Hi friends, welcome to my new vlog. तर आज आहे संडे आणि आम्ही जात आहोत अचानकच आमच्या नळदुर्गला, जे की आमचं दैवत आहे कुलदैवत खंडोबाला जाऊन भेटवून आणायचं आहे. तर फायनली मी नैवेद्य वगैरे केलेला आहे, हे पहा इथे. आणि हे नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे देवाला वगैरे. इथे वरण वगैरे आणि टिफिन वगैरे भरलेला आहे. इथे आहे भात वगैरे आणि टिफिन वगैरे भरलेला आहे. आता घरचंच भरीत वगैरे आणि भरीत भात, बाजरीची भाकर आणि आपल्या साध्या भाकरी ज्वारीच्या आणि वरण एवढंच केलेलं आहे. तर साधा आणि सिंपल आहे देवाचा नैवेद्य, हे केलेलं आहे नैवेद्य. तर आता निघायचं आहे आम्हाला नळदुर्गला आणि तिथून आणि थोडंफार पुढे जायचं आहे, ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये. तर चला, आज फक्त आपल्याला नळदुर्ग वगैरे करायचं आहे. तर चला, रविवार स्पेशल आणि अचानकच निघालेला आहे आम्ही. सध्या संक्रांत पण चालू आहे वगैरे आणि आम्ही ना सटीच्या महिन्यात गेलोच नाहीये ह्या वर्षी म्हणून. आणि मला परत परत स्वप्न पडायला लागले होते, म्हणजे कुत्रे हे असतात ना, ते खंडोबाचं रूप मानलं जातं आमच्याकडे, म्हणून सारखं माझ्या स्वप्नामध्ये ना डॉग्स वगैरे येत होते. मी म्हटलं की चला आपण गेलो नाही ह्या वर्षी तर जायलाच पाहिजे, म्हणून निघालेली आहे मी. तसं तर आम्ही दरवर्षी जातोच, पण ह्या वर्षी माहिती नाही थोडंफार लेट झालेला आहे आणि लक्षातही नव्हतं. जाऊ जाऊ म्हणण्याच्या नादात ना म्हणजे राहूनच गेलेलं आहे. तर फायनली आज आम्ही निघालेलो आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहावा. आणि मला तयार व्हायचं राहिलेलं आहे आणि बाकी काम वगैरे आवरलेलं आहे. देवपूजा पण हर्षूने केलेली आहे आज, खास देवपूजा तुम्हाला दाखवते. वाकडी तिकडी केलेली आहे पण केलेली आहे, पहा हर्षूने केलेली आहे देवपूजा. आता मी गंध वगैरे लावते, कुंकू वगैरे लावून घेते आणि खंडोबाला वगैरे घ्यायचं आहे सोबत. चला.
Baila, baila en el mar. Keep it going, no queda igual. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away.
Finally आम्ही निघालेलो आहोत नळदुर्गला. पाठीमागं मुलं करत आहेत मस्ती आणि इथे चालू आहे गाडी चालवणं. हे आहे माझा भाऊ आणि आम्ही निघालो आहोत नळदुर्गला. तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे, तर मंदिर पण दाखवते तुम्हाला कसं आहे काय नाही. तिथे आपल्याला मस्त असं म्हणजे काय ते भंडारा वगैरे पण उधळायचा आहे आणि खूप सुंदर आहे तिथलं मंदिर. तुम्हाला ते गेल्यानंतर दाखवते कसं आहे काय नाही. ते खूप सुंदर आहे. तिथे एक किल्ला पण आहे, त्या किल्ल्याला काही जाणार नाहीये आम्ही, तिथे किल्ला पण आहे असं म्हणतात. तर चला मंदिरामध्ये भेटूया आपण गेल्यानंतर. आणि तिथे मसोबा वगैरे पण आहे, तिथला सगळा परिसर मी तुम्हाला दाखवते. चला.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत. हे बघा, हे आहे नळदुर्ग चा खंडोबा आणि इथे पोहोचलेलो आहोत. हे आहे मंदिर, हे बघा, हे आहे मंदिर. इथे घ्यायचं आता आपल्याला. हे आहे मंदिर. हे पहा आमचं कुलदैवत, कुलदैवताचं मंदिर. ब्लॉग घेत आहोत आम्ही. हे खोबळ उधळायचे आहेत. इथे नारळ वगैरे, काय म्हणते त्याला,
भंडारा.
भंडारा उधळायचा आहे.
नारळ द्या की दोन.
इथे उधळायचंय आपल्याला भंडारा, नारळ खोबरा सहित बरं का. हे समोरच व्ह्यू बघा, गर्दी आहे नाही म्हणलं तरी. किती काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. अरे आपल्या लाईनीत लागावं लागेल ना, लाईन मागे जावं लागेल आपल्याला तिकडे.
नाही किती आहे?
हा चल रे,
नाही नाही
चला. इथं आम्हाला आता लाईनीत लागावं लागेल. हे बघा, तर नाही नाही म्हणलं तरी इथूनच आहे. चला चल हे खाली, हे बघा खाली कसं आहे भंडारा उधळलेला.
रोड काठी फिरवलं आहे तिकडून जाऊ.
फायनली आता आमचा खंडोबा भेटवायचा आहे. हे बघा, इथे आहे नैवेद्य
या या या, इथे इथे या.
आणि इथे खंडोबा आहे. हर्षूने घेतलेला आहे. अंशू इकडे बघ, अंशू
या इथे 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 या या.
चला.
हा थांबा इथं, मी थांबले पुढे. थांबा.
हे आहे मंदिराचं एंट्रन्स. हे बघा खंडोबाचं, हे आहे मंदिर. पहिले इथं बसत होते ते, तेव्हा ते बाहेर बसलेत का इथं बसत होते? हर्षू धर जरा. इथे आहोत आम्ही. या रे इकडं बघा, अंशू तर दिसणार नाही. अंशूवर बघ. वेचायला खालची हळद भंडारा. अंशूवर बघ, अंशूवर बघ, है ना. त्या हर्षून धरलंय आमचा खंडोबा. आता भेटवायला जायचंय हर्षूला. हा चला जाऊया. गर्दी. अंशू, अंशू दमाने चल हर्षू.
इकडून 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 माग गडबड करू नको, चल पुढं.
मागे म्हणा बरं.
ह्या मावशीच्या माग, ह्या मावशीच्या माग.
चला दर्शन आले, चला पुढं बाबाच्या गल्ल्यात दक्षिणा सोडा, चला.
चल. असं आहे खंडोबा.
खंडोबा.
हा आहे खंडोबा, हे बा आमचं कुलदैवत.
या इकडे बाबा, सारखा पुढं चला.
चला, आमचं झालेलं आहे दर्शन. चलो, भेटवलेला आहे खंडोबा. खंडोबा भेटवला का नाही रे? मी बघाय बी नाही भेटवलं का? मी बघायलाच नाही, व्हिडिओ बी केलो का नाही की.
घेऊन आल्या बघतो.
हे टाकायचं का? हे टाकायचं असं?
Under.
झालेलं आहे दर्शन. हे आहे खंडोबा नळदुर्गचा. आता तिकडे एक आहे मसोबा का काय म्हणतात मला पण माहिती नाही. तर आम्ही चाललो आहोत आता तिकडे. इबीत घ्यायचं का?
20ला 3.
द्या.
येताना घेतो, येताना घेत येताना येत.
येताना घेत बरं, चल येताना घ्यायचं इबीत. तर आम्ही तिकडे चाललो, तर आता तिकडे जेवण पण करायचंय. छान आहे मस्त, इथंच आहे जवळ. हे आहे नैवेद्य घेतलेला आहे मी. हे बघा हे लेकर. चला चला चला, इथे चाललेलं आहे. हा चला, तर आपल्याला जायचं आता तिकडे. काय झालं रे? बघा इथे पण आहेत कोटंबे इथे. हे कल्लोळ देवाचं आधी इकडे यायचं असते, पण आम्ही उलट केलं, इकडे पुन्हा आलो आणि मग देवदर्शन घ्यायचं असते. आम्ही आधी देवदर्शन घेतलं, परत इकडे आले.
चला ओवाळणी करा, ओवाळणी करा. हो, असं या, असं सर्वांनी उलट्यात जाऊ नका.
हर्षू, इकडे ये. इकडे ये. अरे, इकडे ये रे.
या बाई या.
या इकडं.
या.
हे मरई, इथे आहे शनिदेव आणि तिथे खाली होती मरई, म्हणजे हे मरईचा स्पेस आहे. इथं पण आम्ही नमस्कार केलेला आहे. चला, आता इथून जेवायला जायचंय आम्हाला. हो का, अंशू काय करायलाय? आईस्क्रीम खायलाय. हर्षू पण आईस्क्रीम खायलाय तिकडे. <laughs> इथे आहे. आता आम्हाला जायचंय जेवायला. चला, फायनली इथे बसलो आहोत आम्ही जेवायला. हे आहे घरचं आणलेलं मी. हे बघा, ह्याच्यात आहे वरण, तिथे भाकरी बाजरीची, हे आहे भरीत, इथे हे आहे भात आणि ते आहे वरण. आम्ही बसलेलो आहोत जेवायला. भाऊ जेवायला. <laughs> छान झाले ना भरत? असं जेवायला लय भारी वाटते मला, तर खूप आवडते असं जेवायला रस्त्याच्या कडेला. हॉटेलपेक्षा भारी वाईब इथे अशी. आणि तुम्हाला एक दाखवते, अंशू बघा, हे बघा अंशू कसा जेवायला उंटावर बसल्यावर. अंशू बघा, उंटावर बसल्यावर जेवायला अंशू. ही बघा, तिकडं आहे रस्ता आणि रस्त्याच्या कडेला बसून जेवायला हॉटेलपेक्षा भारी वाईब्स. हे आहे आंब्याचं झाड, त्याच्या खाली बसलो. ते इकडे आहे शेत. चला तर मी करते जेवण. इथून जायचंय आम्हाला अक्कलकोटला, तिथलं दर्शन करून मग आपल्याला परत निघायचंय. इथे आलेलो आहे आम्ही आता तुळजापूरला. हे पहा, पायरीचं दर्शन घेऊन जायचंय. फायनली हे आहे तुळजापूर. इथं आलो आहोत तुळजापूरला. आता पायरीचं दर्शन करायचंय की कसं करायचं काय माहित नाही. मध्ये जायचंय. चला, कुठं बी ठेवायचं चप्पल. हे आहे आतमधलं तुळजापूरचं. जसं ते मेन गेट दाखवलं ना, तिथूनच आम्ही खूप वेळा दर्शन केलेलं आहे. हे आहे रांग. हे बघा, आम्ही पायरीचं दर्शन करून जाणार आहे. हे बघा, हे बघा, हे काही सोडा ना पोरग, व्हिडिओ पण बनवता येईना झालाय. तुळजापूरचं आतमधलं, ह्याच्या आतमध्ये आता लाईन किती माहिती नाही, पण गर्दी तर खूप दिसायला बघा.
हे आहे मंदिर. हे आहे तुळजा देवीचं मंदिर. हे पहा, ह्याच्यात आहे देवी, पण लाईन खूप आहे भौतिक. चला. झालेलं आहे आमचं दर्शन. आता जायचंय अक्कलकोटला. जायचं होतं अक्कलकोटला, पण आलो तुळजापूरला. इथे बघा कसलं भारी अरे कल्लोळ तुळजापूरचं. हे पहा, मी आता जाऊन आलेली आहे खाली तिथे. हे बघा, हे आहे कल्लोळ, खूप सुंदर आहे. थोडा कचरा पडलेला आहे, फुलं वगैरे. पण बघा, असं आहे मंदिर. इथे पोहोचलो आम्ही स्वामी समर्थ मंदिरला. हे पहा, इथे पूजेचं काय घ्यायचं आहे मधलं दाखवते तुम्हाला. हे आहे स्वामी समर्थाचं मंदिर. गर्दी नाहीये, नशीब, काहीच गर्दी नाहीये. हर्षी अंशू तिकडून गेली. चला. व्हिडिओ करू दिला नाही म्हणून मी बाहेर आलेली आहे. चेतन बसलेला आहे तिथे. हे आहे स्वामी समर्थाचं मंदिर. हे बघा, सगळ्यात जुनं झाड. हे बघा, हे हे आहे. इथे स्वामी समर्थ बसलेले होते तेव्हापासूनचं झाड आहे हे वटवृक्ष. इथे झाले दर्शन, आम्ही बसलेलो आहोत. हर्ष इकडं. गर्दी भरपूर आहे, तेवढी नाही पण थोडीफार आहे. इथं वटवृक्ष पशी बसलेलो आहोत आम्ही. हे पहा, अंशू झोपलेला आहे. हे बघा, अंशू झोपलेला आहे. आता आपल्याला फोटो काढायचे आहे तिथे, मग जायचंय. हे बघा, हे आहे इथे हे रुद्राक्षाची स्वामीची फोटो रुद्राक्षाची बनवलेली आहे. तुम्हाला दाखवते. हे पहा, रुद्राक्ष त्याची फोटो बनवलेली आहे.
हे आहे स्वामी समर्थ. हे बघा. आणि आता माझ्या मोबाईलची चार्जिंग संपणार आहे, त्याच्यामुळे जेवढं होईल ना तेवढं दाखवू शकते. ते आहेत शिवाजी महाराज, हे पहा. आणि हे काहीच आहे परिसर, जे की इकडं अन्नक्षेत्र पण आहे, जेवण पण व्यवस्था आहे इकडे. तिथे आहे गाय. असं काहीच आहे इथला परिसर. इकडं आहे अन्नक्षेत्र महाप्रसाद गृह. हे पहा महाप्रसाद गृह. चला तर आमचं देवदर्शन खूप सुंदर झालेलं आहे. आता मी माझ्या ब्लॉगला इथे सेंड करते अक्कलकोट मध्ये. आता घरी जाऊन जाईपर्यंत माझं मोबाईलची चार्जिंग संपेल. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, टेक केअर.